करते. आता पाहूया बातम्या विस्ताराने. मॉरिशसच्या दोन दिवसांच्या दौऱ्यावर असलेले पंतप्रधान नरेंद्र मोदी आज सकाळी मॉरिशसमध्ये दाखल झाले. यावेळी मॉरिशसच्या पंतप्रधानांनी नरेंद्र मोदी यांचं विमानतळावर औपचारिक स्वागत केलं. पंतप्रधानांच्या स्वागतासाठी मॉरिशसमधल्या विविध क्षेत्रातले अग्रणी दोनशे व्यक्ती देखील विमानतळावर उपस्थित होते. पंतप्रधान मोदी यांना यावेळी मानवंदना देखील देण्यात आली. पंतप्रधानांच्या या दौऱ्याबद्दल मॉरिशसमधल्या भारतीयांमध्ये मोठ्या प्रमाणात उत्साह आहे. भारतीय समुदायाच्या महिलांनी एक विशेष गीत गाऊन पंतप्रधानांचं स्वागत केलं. सर शिवसागर राम गुलाम, सर अनिरुद्ध जगन्नाथ यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी सर शिवसागर राम गुलाम बोटॅनिकल गार्डनला भेट देणार आहेत. या परिसरात ते वृक्षारोपण देखील करतील. यानंतर पंतप्रधान मॉरिशसचे राष्ट्रपती धरम गोकुल यांची भेट घेतील. आज संध्याकाळी पंतप्रधान एका सामुदायिक कार्यक्रमामध्ये सहभागी होतील. यावेळी मॉरिशसमध्ये राहणाऱ्या भारतीय वंशाचे लोक मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याची शक्यता आहे. यानंतर पंतप्रधान मॉरिशसचे पंतप्रधान नवीनचंद्र रामगुलाम यांची भेट घेतील. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या मॉरिशसच्या राष्ट्रीय दिवस सोहळ्यात सहभागी होणार आहेत. या सोहळ्यात भारतीय नौदलाच्या एका जहाजासह भारतीय संरक्षण दलाची एक तुकडी देखील सहभागी होणार आहे. या दौऱ्यादरम्यान सागरी सुरक्षा, क्षमता निर्मिती आणि व्यापार या क्षेत्रातल्या विविध करारांवर स्वाक्षऱ्या होण्याची शक्यता आहे.